नमस्कार मित्रांनो, मी पवन आणि स्वागत आहे तुमचं Learn with pavan या शैक्षणिक युट्यूब चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा भाग पाहणार आहोत, तो म्हणजेच मूलभूत अधिकार. हे अधिकार प्रत्येक भारतीय नागरिकाला संविधानाने दिलेले आहे आणि हे जाणून घेणे आपल्यासाठी खूप गरजेचे आहे. सर्वात पहिला अधिकार आहे समानता, समानतेचा अधिकार. या अधिकाराबद्दल संविधानातील अनुच्छेद चौदा ते अठरा मध्ये सांगितलं आहे की भारतातील सर्व नागरिकांना कायद्याच्या दृष्टीने समान हक्क देण्यात यावा. भारतामध्ये वेगवेगळ्या जाती, धर्म आणि परंपरा आहेत, यावरून कोणताही भेदभाव होऊ नये व सर्व नागरिकांना कायद्याच्या दृष्टीने समान हक्क वागणूक देण्यात यावी म्हणून हा अधिकार आहे. उदाहरण, तुम्ही जर एखाद्या एखाद्या कंपनीमध्ये नोकरीसाठी गेलात आणि तिथे जर तुमचा तुमची जात किंवा धर्म बघून तुम्हाला नकार दिला दिला गेला तर ते कायदेशीर गुन्हा मानला जातो. मित्रांनो, भारतीय संविधान हे लिखित स्वरूपात आहे, तर त्यामध्ये सहजासहजी कोणताही बदल होऊ शकत नाही. दुसऱ्या नंबरचा आहे स्वातंत्र्याचा अधिकार. मित्रांनो, भारत हा स्वतंत्र देश आहे आणि इथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला समान स्वातंत्र्य व हक्क आहे. संविधानातील अनुच्छेद एकोणवीस ते बावीस पर्यंत या अधिकाराबद्दल माहिती आहे. यात अनेक स्वातंत्र्याचा समावेश आहे, जसं की विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शांततेत सभा घेण्याचा अधिकार, भारतामध्ये कुठेही राहण्याचा व व्यवसाय करण्याचा अधिकार. पण याच्या काही मर्यादा सुद्धा आहेत देशाच्या सुरक्षेसाठी आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी. तिसरा नंबरचा आहे शोषणाविरुद्ध अधिकार. अनुच्छेद तेवीस चोवीस मध्ये सांगितलं आहे की बालमजुरी, बंधुआ मजुरी व जबरदस्ती काम करायला लावणे यावर बंदी घालण्यात आलेली आहे आणि चौदा वर्षाखालील मुला मुलींना मजुरी करायला लावणं, काम करायला लावणं कायदेशीर गुन्हा मानला जातो. चौथ्या नंबरचा आहे धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार. मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा अधिकार आहे, कारण आपल्या भारतामध्ये अनेक अनेक वेगवेगळ्या जाती धर्म आहेत, त्या सर्वांना एकजूट ठेवण्यासाठी हा अधिकार खूप महत्त्वाचा आहे. म्हणून अनुच्छेद पंचवीस ते अठ्ठावीस मध्ये लिखित आहे की नागरिकांना कोणताही धर्म स्वीकारण्याचा, त्याचा प्रचार करण्याचा व पाळण्याचा अधिकार आहे, पण हे कार्य सार्वजनिक सुव्यवस्था आणि नैतिकतेच्या चौकटीच्या आतच असले पाहिजे. पाचवा आहे सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार. अनुच्छेद एक अनुच्छेद एकोणतीस आणि तीस मध्ये लिखित आहे की भाषिक, धार्मिक आणि अल्पसंख्याक गटांना त्यांची संस्कृती जपण्याचा अधिकार आहे व अल्पसंख्याकांना स्वतःची शाळा पण स्थापन करण्याचा अधिकार आहे. शेवटचा आहे घटनात्मक उपचारांचा अधिकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या अनुच्छेदाला संविधानाचे हृदय व आत्मा असे म्हटले आहे. या अधिकारानुसार वरील कोणताही अधिकार कोणीही मोडला तर थेट सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा हक्क आहे. उदाहरण, जर तुमचा शाळेत प्रवेश नाकारला गेला तर तुम्ही थेट कोर्टात तक्रार करू शकता.